वीज वितरण कंपनीची अंडरग्राऊंड वीज केबल शहराच्या पश्चिमद्वार भागात शॉर्ट झाल्याने मंदिर परिसरातील 5 ट्रान्सफॉर्मर काल रात्री 10 वाजल्यापासून बंद पडल्याने उमदे गल्ली, पश्चिमद्वार, बडवे हौद या भागातील नागरिकांचे हाल झाले. सकाळचा पाणीपुरवठा देखील होऊ शकला नाही. वीज वितरण कंपनीच्या महाद्वार विभागाचे अभियंता SM Shipure व कर्मचाऱ्यांनी पहाटेपासून जमिनीखालून टाकलेल्या लाईन कुठे बस्ट झाल्या आहेत याचा शोध घेतला, पण त्यात यश येत नसल्याने अखेर विठ्ठल मंदिर फिडरवर 3 ट्रान्सफॉर्मर जोडण्यात आले व 2 ट्रान्सफॉर्मर अन्यत्र जोडून मंदिर परिसरातील विद्युत पुरवठा आज दुपारी 12च्या सुमारास सुरू करण्यात आला. सुमारे 15 वर्षापूर्वी तत्कालीन केंद्रीय ऊर्जामंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपूर व शिर्डी या दोनच शहरात अंडरग्राऊंड वीज लाईन टाकण्याचे काम मंजूर केले होते. त्याप्रमाणे पंढरपूर शहरातील हे सुमारे 52 कोटी रुपयांचे काम होते. त्यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितले होते की शहरातील एकही वीज वाहक तारा या पोलवरून दिसणार नाहीत. अंडरग्राऊंड वीज केबल टाकण्यात आल्या, ठिकठिकाणी लाल रंगाच्या पेट्या बसवण्यात आल्या, परंतु खांबावरील उघड्या ताऱ्या काही निघाल्या नाहीत. अंडरग्राऊंड टाकण्यात आलेली केबल निकृष्ट दर्जाची असल्याने शहरवासियांना कित्येकदा रात्र अंधारात काढावी लागत असून या अंडरग्राऊंड वीज केबल टाकण्याच्या कामाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी समाजसेवक सत्यविजय मोहोळकर यांनी केली.
शनिवारी रात्री 10 वाजल्यापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातील उमदे गल्ली, बडवे हौद, जुनी माळी गल्ली, पश्चिमद्वार या भागातील विद्युत पुरवठा साधारण 10 वाजल्यापासून खंडित झाला होता. आम्ही चौकशी केल्या, या भागातील रहिवाशांनी चौकशी केली असता त्यांनी सांगितले की कुठंतरी अंडरग्राऊंड केबल बस्ट झाले असल्याकारणाने या भागातील 5 ट्रान्सफॉर्मर बंद आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठा सकाळी चालू होईल. सकाळी आम्ही या मंदिर परिसरातल्या विद्युत अभियंता, वीज वितरण कंपनीचे शाखा अभियंता श्री शिपुरे साहेब यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की मी स्वतः कामावरच आहे. तर या पश्चिमद्वार भागामध्ये अंडरग्राऊंड केबल हे बस्ट झालेले असल्याकारणाने आम्ही दुसरीकडून विद्युत पुरवठा आता तुम्हाला सुरळीत करून देतोय. त्याप्रमाणे त्यांनी विठ्ठल मंदिराच्या स्पेशल फिडरवरती या भागातील 3 ट्रान्सफॉर्मर टाकले व राहिले 2 ट्रान्सफॉर्मर हे आंबेडकर नगर इकडं वळवण्यात येऊन त्या भागातला वीज पुरवठा चालू केला आणि मंदिर परिसरातही चालू केला. तर यात सांगण्याचं तात्पर्य असं की साधारण 15 वर्षापूर्वी तत्कालीन केंद्रीय ऊर्जामंत्री श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी पंढरपूर व शिर्डी या 2 तीर्थक्षेत्रासाठी अंडरग्राऊंड केबल टाकण्याची योजना आणली होती. पंढरपूरसाठी सुमारे 57 कोटी रुपयाची योजना होती. त्याप्रमाणे त्या योजनेप्रमाणे कामही पूर्ण झालं. ही योजना अंत्यवेळी त्याने या भागात शहरात येऊन सांगितलं होतं की आता उघड्यावर एकही तार दिसणार नाही, या विद्युत तारा सर्व जमिनी खालून राहतील. परंतु तारा काही निघाल्या नाहीत, वरच्या जमिनी घालून अंडरग्राऊंडचं काम पूर्ण केलं, लाल पेट्या ठिकठिकाणी बसवल्या, त्याही लोकांना रहदारीला अडथळा असणाऱ्याच होत्या. तर साधारण 52-57 कोटी रुपये खर्च करूनही अद्यापही शहराचा विद्युत पुरवठा अंडरग्राऊंड झालेला नाही, तो ही नाही, सुरळीत नाही आहे. तर असे वारंवार हे इथं असे प्रकार घडतात. तर याबाबत संबंधित ठेकेदाराची चौकशी करून शासनाचे पैसे, केंद्राचे पैसे जो विनाकारण व्यर्थ झालेले आहेत ते पैसे वसूल करावेत अशी मागणी या भागातील नागरिकांच्या वतीने मी करत आहे.